हे जे एक्सपिडिशन होतं Mumbai to Seychelles and back, हे आमचं ट्रेनिंग एक्सपिडिशन आहे for a greater aim of circumnavigating the globe. आणि खूप चांगलं एक्सपिरियन्स होतं हे. आम्ही खूप शिकलो याच्यामध्ये आणि या एक्सपिडिशननी आमचं कॉन्फिडन्स बूस्ट केलं आहे फॉर the final expedition. आणि मी शुअर आहे की आमची टीम फायनल एक्सपिडिशनसाठी पण एकदम रेडी आहे आणि आम्ही सक्सेसफुली त्याला पण कम्प्लीट करणार.
When you are small, तुम्ही अगदी छोटे होता त्यावेळी आपल्या मैत्रिणींना कधी टीचरला कधी सांगितलंय की मी अशी अशी बनणार आहे आणि माझं असं असं माझा विचार आहे आणि माझं ड्रीम आहे?
All my friends, my family, my teachers, they were fed up of my, what do you say? I used to be outside the class most of the time because I loved playing. I was always an adventurous girl. आणि त्यांना माहीत होतं अगोदरपासून की ही बाहेरच राहणार, तर ते न्यू की ही वाईल्ड अँड फ्रीच आहे आणि काय करू नाही शकत. But now they are proud of काय जे पण मी काय करते, they are very proud of all.
तुम्हाला स्वतःला किती प्राऊड फील होतं टुडे?
खूप चांगलं वाटतंय after doing such a great expedition. कधी विचार नाही केलं होतं की असलं पण काय करणार लाईफमध्ये. कधी never in my wildest dreams मी विचार केला की पाण्यामध्ये काय ॲडव्हेंचर स्पोर्ट करायचं आहे. मला ऑलवेज माउंटेनिअरिंगच आवडायचं, म्हणजे आवडीचं होतं. पण हे फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होतं आणि मला खूप आवडते आता हे. It's a new hobby that I have picked up.
सगळ्यात जास्त डिफिकल्ट काय होतं जेव्हा तुम्ही एक्सपिडिशन करत होता?
Most difficult part would be जेव्हा नो विंड्स असतात तेव्हा तुम्हाला करायला काहीच नाही आहे बोटवर. It is like you are not even moving. Boat पण कुठं पुढं जात नाही, लेफ्ट राईट इकडं तिकडं जात राहणार. तुम्ही कंट्रोल पण नाही करू शकत कारण की तुमच्या सेल्समध्ये विंड पॉवरच नाही आहे. तर ते थोडं म्हणजे ते काय पेशन्स टेस्टिंग हे असते.
दुखवतं.
And but it's part of your training that because we have already trained for so long, since past 2 years. आम्ही हे असलं डोलड्रम्स वगैरे खूप फेस केले आहेत अगोदरच, पण हे लॉंगेस्ट ड्युरेशन होतं, तर it is tested our patience and we have actually come out of it too.
आणि सगळ्यात सुंदर क्षण कोणता होता?
बेस्ट मोमेंट होता एकदा early morning I just woken up आणि आमच्या बोटच्या साईडमध्ये थाउजंड ऑफ डॉल्फिन्स आम्हाला सराउंड केलेलं अँड ते आमच्याबरोबर almost for half an hour, 45 minutes आमच्याबरोबर स्विम करत होते आणि इतके सगळे डॉल्फिन्स आम्ही कधी लाईफमध्ये नाही बघितले. खूप चांगलं फिलिंग होता आणि आम्ही ऑर्काज पण पाहिले. खूप चांगलं वाटलं. म्हणजे हे नॉर्मल लाईफ, ह्याच्या रुटीन लाईफमध्ये तुम्ही कधी नाही बघणार, पण खूप चांगलं होतं हे.
आजपासून 10 वर्षानंतर तुमची नेक्स्ट जनरेशन, तुमचे मैत्रीण मैत्री फ्रेंड्सचे मुलं मुली ते कधी तुम्हाला सांगणार, तर तुम्ही काय एक्सप्लेन करणार या एक्सपिडिशनच्या बाबतीत?
मला वाटते त्यांचं एक दिवस पण नाही, खूप महिने ह्याच्यामध्ये वेस्ट होऊन जाणार, कारण की इतके जास्त एक्सपिरियन्सेस आहे आम्हाला सांगायसाठी. खूप चांगली, म्हणजे काय पण म्हणा, आमची टीम स्पिरिट, जे आम्ही प्रॉब्लेम्स फेस केले, कसं आम्ही ओव्हरकम केलंय त्या प्रॉब्लेम्सला, मग रिचिंग इंटरनॅशनल वॉटर्स कसं, that welcome that we receive, and म्हणजे it is a very different experience from a normal routine life that you have. But it is going to be a very, they'll have a hard time listening to all my stories.
नक्कीच. Operation सिंदूर च्या बाबतीत तसं बोलतं की पूर्ण देशात, आंतरराष्ट्रीय स्तरावर महिलांची स्थिती दाखवली आम्ही. आता आज हे काहीतरी नवीन लोकांच्या समोर आलं हे एक्सपिडिशनच्या मुळे. न्यू जनरेशनला, स्पेशली मुलींच्या न्यू जनरेशनला तुम्ही काय एक मेसेज देणार?
Believe in yourself and let people say what they want to say, but you have to prove your worth and you have to give your best.